आदिवासी युवकाचा चाकूने हल्ला करून हत्या करणाऱ्या आरोपींवर कठोर शिक्षा करा. पिंपळनेर येथे विविध आदिवासी संघटनांनी पोलिसांना दिले निवेदन. नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी जयेश राजू भील या आदिवासी युवकाचा चाकूने प्राणघातक हल्ला करून खून करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पिंपळनेर परिसरातील विविध आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पिंपळनेर पोलिसांना निवेदन दिले आहे. संघटनांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नंदुरबार येथे 16 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास सूर्यकांत सुधाकर मराठेसह इतर आरोपींनी पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याचा भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. परिणामी 17 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जय वळवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत घडली आहे. या प्राणघातक हल्ल्याचा आदिवासी जनता फाउंडेशन धुळे जिल्हा, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान धुळे यांसह धुळे जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांकडून आज शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता जाहीर निषेध करण्यात आला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये ज्या व्यक्तीने हत्या करण्याचा प्रयत्न केला तो एका पोलीस कर्मचाऱ्यासोबत आलेला असून पोलीस कर्मचारी या चाकू हल्ल्याच्या घटनेत बग्याची भूमिका बजावत आहे. यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होत आहे. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र SIT चौकशी करावी व संबंधित दोषींवर हत्येचा खटला चालवावा आणि जय वळवी याच्या परिवारास न्याय मिळवून द्यावा, अन्यथा संपूर्ण आदिवासी समाज तीव्र आंदोलन करेल असा इशाराही विविध संघटनांकडून निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सदरचे निवेदन पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे यांनी स्वीकारले. निवेदन देताना पिंपळनेरसह पंचक्रोशीतील शेकडो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Nandurbar येथे एका तरुण आदिवासी मुलावर एक प्राणघातक हमला करून पूर्ण कारस्थान रचून त्या मुलाची चाकू घालून हत्या करण्यात आली आणि तो उपचारासाठी दवाखान्यात गेला असता त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. आणि या घटनेमुळे संपूर्ण आदिवासी समाज आज रस्त्यावर उतरला आहे. ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे हे निंदनीय आहे. त्या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची सर्व संघटनांच्या आदिवासीच्या वतीने आमची मागणी आहे. त्याला कठोरातली कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आदिवासींवर असा कोणत्याही प्रकारचा हमला होणार नाही, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
मागच्या 2 दिवसाआधी नंदुरबार येथे आमचा आदिवासी बांधव जयभाऊ वळवी यांचं कट नियोजित अशी हत्या करण्यात आली. ही हत्या म्हणजे पूर्ण आदिवासी समाजाला चटका लावून गेलेली आहे. तरी सर्व समाज बांधव हा रस्त्यावरती उतरलेला आहे.
ही हत्या म्हणजे आमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. त्यामुळे आम्ही सर्व पिंपळनेर क्षेत्रातील आदिवासी बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलोय. निवेदनामध्ये म्हटले की जो आरोपी आहे त्याला फक्त कठोर शिक्षा न होता त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि जो त्याच्यासोबत जो पोलीस अधिकारी होता त्याला निलंबित व कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे, ही आमची सर्व आदिवासी समाजाची मागणी आहे. ही हत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे जमा झालेलो आहे. जयभाऊ वळवीला न्याय मिळालाच पाहिजे. जयभाऊ वळवीला न्याय मिळालाच पाहिजे.